विशालगडावर माजी खासदार संभाजीराजे यांनी दंगल घडवली असा आरोप संभाजीराजे छत्रपतींवर केल्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते jitendra awhad यांच्या गाडीवर हल्ला झालाय. आमदार jitendra awhad ठाण्याकडे जात असताना काही जणांनी त्यांची गाडी अडवत त्यांच्यावर हल्ला केला. सीएसटी कडून इस्टर्न फ्रीवेवर जाताना त्यांच्या कारवर हा हल्ला झाला. स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हा हल्ला केला, त्याची जबाबदारी कार्यकर्त्यांनी स्वीकारावी. संभाजीराजे छत्रपती यांचं रक्त तपासलं पाहिजे, ते हिरवं आहे का, असं वक्तव्य jitendra awhad यांनी केलं होतं. त्यामुळे चिडून स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर हल्ला केला. jitendra awhad यांच्या गाडीत प्रवास करत असताना तीन ते चार हल्लेखोर आले, त्यांनी गाडी फोडण्याचा प्रयत्न केला. ठाण्याच्या दिशेनं आव्हाड त्यांच्या घरी निघाले होते. jitendra awhad यांनी संभाजीराजे छत्रपती यांचा अवमान केला अशी भूमिका स्वराज्य संघटनेनं मांडली आहे. आव्हाडांची माफी मागावी अशी मागणी देखील स्वराज्य संघटनेनं केली होती. मी घराकडे जात असताना गाडीवर दगड पडल्याचा आवाज आला, गाडी थांबायला सांगितली, त्यानंतर हा हल्ला केला. संभाजीराजेंची चूक होती. विशालगडावर जे काही झालं ते त्यांच्या आडून झालं, त्यांची भूमिका योग्य नव्हती. राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांच्या विसंगत त्यांची भूमिका होती, हे मी आज देखील सांगतोय. राजर्षी शाहू महाराजांचं रक्त सर्वांना बरोबर घेऊन जाणारं रक्त होतं, त्यांचं भांडण लावणारं रक्त नव्हतं. त्यांना आता संभाजीराजे म्हणता येणार नाही, कारण शाहू महाराजांचा विचार एक टक्का देखील संभाजीमध्ये नाही, अशी टीका आमदार jitendra awhad यांनी पुन्हा केली. त्यांच्या समर्थकांनी ठाण्यात रस्त्यावर येऊन निदर्शनं केली.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.